Hi guys, good morning. Shri Swami Samarth. कसे आहे सगळे? मजेत? तर सगळ्याचा दिवस आनंदात, सुखात सुखात आणि असं छान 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 खूप छान जावा. झालेली आहे आपली सकाळची सुरुवात. तर सकाळची सुरुवात आहे आज आपल्या आईकडे, कारण मी
हे उघडे तर बाई, उघडे जमतेत का?
<laughs> चहा पाणी झालेलं आहे आईचं, तर मी उठलेले आहे. आता मी घेत आहे गरम पाणी करून. हे बघा, गरम पाणी घेत आहे पिण्यासाठी. तर मुलांना घेण्यासाठी आलेले आहे मी, तुम्हाला तर सांगितलेलंच आहे मी. तर बघा, तर तुमची कशी होत आहे दिवसाला सुरुवात? तर माझी तर अशी होत आहे. माझी काय, माझ्या आईची काय, काय आमच्या आईपासूनच सवय लागलेली आहे आम्हाला, कारण आईच सकाळी उठले की पहिलं गरम पाणी घेत असते, त्यामुळे ती सवय लागलेली आहे. तर या तुम्ही सर्वजण पाणी प्यायला. तर आत्ताची झोप झालेली आहे माझी. तर आईचं चहा पाणी झालेलं आहे, स्वयंपाक राहिलेला आहे थोडासा. तर आई बसलेली आहे चहा घेत, वडील पण चहा घेत आहेत, मी घेत आहे पाणी. तर सर्वांना गुड मॉर्निंग परत एकदा म्हणेल, या सर्वजण पाणी घ्यायला. अय्या <laughs> बोलते तुम्हाला पाणी वगैरे घेऊन झालं की नंतर बोल. तर इथं चालला होता आईचा स्वयंपाक. तर भरपूर जण माणसं होते, समजा आम्ही दोघे भरपूर जण होतो परिवारात, आता भरपूर माणसं होते. तर म्हणलं आईला, म्हणलं आज मी मदत करते तुला. तर आईने इकडं डाळ वगैरे शिजायला घातली होती. तर आईने भाकरी वगैरे, भाकरी चपात्या बनवून घेतल्या होत्या, पण मिरच्या राहिल्या होत्या भाजायच्या. आईला म्हणलं तू सरक बाजूला. आता मी उठायच्या अगोदरच आईनं सगळं काम करून घेतलं होतं. तर आईला म्हणलं तू साईडला हो, आता थोडंसं मिरच्या वगैरे मी भाजून घेते म्हणलं, आणि वरणाला डाळीला फोडणी मी देते. तर इथं आईनं मुगाची डाळ घातली होती म्हणजे शिजायला. तर वडिलांचं कसं, त्यांना पित्ताचा त्रास असल्यामुळं ते काय करतात, मूग डाळीचंच म्हणजे खातात वरण, तुरीच्या डाळीचं खात नाही. तर आईच्या इथं जास्त मुगाची डाळच असते आणि माझ्या इकडे काही नाही, दोन्ही चालते, मूग डाळही चालते आणि तुरीची डाळही चालते. तर आईचा हात कसलं बसतात, आईचं टोमॅटो काप, हे करते कर, आईचं चालूच होतं. तर आईला म्हणत होते अगं मी करते, पण नाही, आईचं चाललं होतं मी थोडीशी मदत तुला करणार म्हणजे करणार. आता कुठलीही आई असली की असंच असतं. आईला कसं वाटलं, माहेरी आलं की मुलीने थोडंसं बसावं, आराम करावं. पण मी 2 महिने खरं सांगायचं मला तो खूप आराम केला, कारण मुलं माझ्याजवळ नव्हती <laughs> आणि एक एक दिवस मला वर्षासारखा जायचा माहिती आहे का. आणि मुलं काही यायला तयार नव्हती. मी 4 दिवसाला 8 दिवसाला इकडंच जायची, 2 दिवस 3 दिवस राहायची, परत वापस यायची. पण मुलं म्हणजे यायला तयार नव्हती. पण आता त्यांनाही यायलाच लागणार आहे, कारण शाळा चालू झाली आहे. तर मी त्यांना घेण्यासाठीच आले होते. तरी ते मिरची वगैरे मी भाजून घेत आहे. तर झालेल्या आहे तिथं हिरव्या मिरच्या भाजून घेतल्या, त्यामध्येच लसणाच्या 10-12 पाकळ्याही टाकून भाजून घेतल्या आहेत. तर आई कशाची बसते आहे, मला वाटलं होतं की आई बसून थोडासा आराम करून, तर आईनं नाही, आईनं तोपर्यंत जेवढे भांडे होते तेवढे भांडे घासून घेतले. हेच करते कर, आई अजिबात बसत नाही. मला वाटलं होतं की आई थोडासा आराम करेल, तर नाही, अजिबात आईनं आराम केला नाही. होती तेवढी भांडी आईनं घासून घेतली. माझ्या डोक्यात चाललं होतं की म्हणलं एवढं डाळीला फोडणी देऊन घ्यायची आणि नंतर तेवढे भांडे घासून घ्यावं. बेसिंगमध्ये भरपूर भांडे होते पडलेले, तर आईनं तेवढे भांडे लावून घासले पण, पुसले पण आणि मांडीला पण लावून घेतले. मला गप्पा मारत मारत. आईचं माझ्या असंच असतं, आई अजिबात बसत नाही. तर म्हणलं चला आपलं आता मिरची तर हे करून भाजून घेतली. आता आपण ह्याचा ठेचाही वाटून घ्यावं. तर मी आपलं खाली इथं बसले होते आपलं ठेचा वाटीत, आणि नंतर फोडणीही द्यायची होती. म्हणजे डाळ शिजत आहे तोपर्यंत ठेचा वाटून घेतला की आईला मिक्सरमध्ये वगैरे वाटल्याला म्हणतात ना ठेचा अजिबात आवडत नाही. आई बऱ्यापैकी आई गोष्टी बऱ्याच मिक्सरमध्ये अजिबात काढत नाही आणि तिचीच मलाही सवय लागलेली आहे. मीही बऱ्याच गोष्टी म्हणजे असे शेंगदाणे म्हणा काय म्हणा छोट्या छोट्या गोष्टींसाठी अजिबात मिक्सरचा वापर करत नाही. म्हणजे टेस्ट ही वेगळीच लागते बघा तुम्ही. असं जर आपण उकळामध्ये वाटून जर भाजीला काही टाकलं, लसूण वगैरे ठेचून टाकलं ना, त्या भाजीची टेस्ट वेगळीच लागते आणि आपण मिक्सरला काढलेल्या भाजींची टेस्ट वेगळीच लागते.
हे झाला वाटून.
तर तीच सवय मलाही लागलेली आहे. मी ही अगदी कमी म्हणजे काय खूपच कमी मिक्सरचा वापर करते.
आता हे भाजीला पण टाकणार आहे डाळीला आणि
जास्त होईल तितकं माझ्याकडं उकळीचाच वापर असतो ना, ही उकळीचाच वापर करत असते.
खायला पण होईल, पण खायला असा नाही खायला जमणार. यामध्ये काहीतरी ॲड करायला लागेल, शेंगदाण्याचं कूट म्हणा किंवा तिळाचं कूट म्हणा, काहीतरी टाकायला लागेल, तेव्हा खायचं लायकीचा होईल. नाहीतर खूप झणझण आहे, नाहीतर हे खायचा <laughs> आणि तुम्ही समजून घ्या मग पुढचं. तर असं आहे. वास छान यायला पण हे आईला भाजी बनवायची त्यासाठी.
चला ठेचा झालेला आहे वाटून. आता आहे आपल्या डाळीला फोडणी द्यायची. तर डाळ मस्त जोपर्यंत ठेचा वाटत आहे तोपर्यंत मस्त डाळ शिजली होती. तर तीच आता हटून घेत आहे, एका ताटामध्ये काढून घ्यायची आणि मस्त हिला आपल्याला आता फोडणी देऊन घ्यायची आहे.
चॅनलवरती छान छान व्हिडिओ आलेले आहेत, नक्की पहा, नक्कीच तुम्हाला आवडतील. डेली रुटीनचे आहेत, सर्व आहेत, तर नक्की पहा, तुम्हाला आवडतील. नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथून मागचेही व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडतील. रील्स छान छान आलेले आहेत, त्याही पहा. सपोर्ट करा, सपोर्टची गरज आहे आपल्याला. जिरे आणि मोहरी छोटा एक एक चम्मच टाकत आहे. तुम्हाला काय रेसिपी दाखवत नाही, सांगत नाही बरं, नाही तर म्हणताना आम्हाला काही येत नाही का वरण करायला. <laughs> काय पाहिजे? काय की हळदी पावडर?
गार लागायला आता.
गार लागत रात्री कसलं गार लागत होतं मस्त.
हा.
एकदा झोप लागली तर जागा आली नाही माहिती का, इतकं गार लागू लागलं. लईच मस्त. कसलं गरमायचं बाबा मागच्या महिन्यामध्ये.
लाईट गेलेली पण कळली नाही रात्री.
गेलती मला नाही माहिती मग काय ते म्हणते लाईट गेलती रात्री.
हा. लाईट गेलेली पण कळली नाही म्हणलं.
काय नाही माहिती मग. हा गेलती. लाईट चालली गेली.
आणि हिरवच टाकायचं नाही.
हा पण गरमी होत नाही. लाईट बी गेली तरी गरम नाही एवढा आता.
काय?
काय तुझं उरकलं का घेते पुन्हा
ते तो आहे ना?
का रे बाबा
विचारलं तर.
चाललंय जायचंय म्हणून आज जाते ना आता बास की.
का बरं? असं आहे.
मग तू चालला आता.
हा.
माझा छोटा भाऊ आहे, छोटूसा नन्नूसा भाऊ आहे माझा, आमचा हँडसम बॉय. पाहायचा आहे का तुम्हाला?
कशाला?
<laughs> कशाला म्हणायला लागेल
खरं जाणार आहे का? खरं जाणार आहे?
बघा, एखादा भाऊ बहिणीला म्हणतो की नाही राहा, हा म्हणतो तू कधी जाणार आहे. असला भाऊ आहे माझा.
तेवढा बाद झाला नको टाकू, पहिलंच बाद झालं.
आहे का? बस
पुन्हा दुसरं खाते. लहानपणी खाते.
आहे की नाही असं तुमच्याकडे आहे का? असा भाऊ आहे माझा. मला म्हणतो कधी जाणार आहेस.
हम्म.
त्यांना म्हणायला पाहिजे की नाही राहा, की जाऊ नको. अवघड आहे खरंच कंडिशन. भाऊ दाखवू का?
इथं दाजींना करमायचं नाही.
बघा दाजींना म्हणजे ह्याला दाजीची काय काळजी, बहिणीची नाही म्हणतो दाजींना करमायचं नाही. कुठं कुठं आहे बहीण, भाऊ आला की लगेच म्हणतो कधी चालली. असं काही नाही, म्हणजे ते कामाला चाललाय आता, तर त्याला वाटायला लागलं मी येईपर्यंत जाती का काय केलं. हो का,
हो ना.
एक झोपीतून उठलेला आहे आणि हे आता कपडे वगैरे चेंज करणं चाललेलं आहे. ह्याचं हे वरण बनवून घेतलेलं आहे मी. पहा येतो बरं का मला पण स्वयंपाक. आमचा हँडसम बॉय इकडे तयार झालेला आहे कामाला जाण्यासाठी. पूर्ण दाखवायला काय परवानगी नाही आपल्याला, त्यामुळे अर्धा दाखवत आहे बरं का मी तुम्हाला, चेहरा नाही दाखवत.
हम्म. हम्म.
आ
माझ्या बापाला पण असंच मारायचं.
या चहा घ्यायला सर्वांनी.
वाढत नाही, नाही, काय नाही, पोट बीट कळकळ नको.
चहा पार्लेजी.
खातेच ना, गोड नाही.
काय काय. तर या सर्वांनी चहा घ्यायला. तर अगोदर स्वयंपाक वगैरे बनवून घेतला आम्ही, माझ्या भावांनी, आम्ही तिघा चौघा जण. म्हणजे आम्ही चहा किती वाजता घेतला असेल, 10:30 वाजता, कारण सकाळचं वडिलांसाठी स्वयंपाक बनवून घेतला आईने, मी भाजी वगैरे बनवून घेतली, तुम्हाला दाखवलेलंच आहे. आणि मग होता चहा बनवला. तर चहा इतका गोड झाला, इतका गोड झाला, आणि त्यामध्ये पार्ले बिस्किट खायचं म्हणल्यावर माझ्या तर नाकी नऊ आले. यामुळे मी भावाला बोलत होते की तुला गोड लागत नाही का चहा, तर ते म्हणू लागला मला पण गोड लागायला लागला. तर आम्ही तो चहा कॅन्सल केला. मी गप्पा गोष्टी मारतच बसले आणि आईला खोळ म्हणलं की आई तू चहा खूपच गोड केलास गं. तर आई म्हणत होती झाला असेल बाई गोड. मग काय परत तेच आपलं अर्धा स्वयंपाक झाला होता सकाळी, भाजी भाकरी भाजी ठेचा झाला होता, पण मुलांची फरमाईश राहिली होती, तर मुलांना खायचा होता मसाले भात. तर लाडू, कृष्णा, स्वरा, ज्ञाना आणि माझा छोटा भाऊ ह्यांना खायची होती खिचडी. तर त्यांच्यासाठी मग इथं मस्त असा मसाले भात बनवून घेतला होता. अगोदर ठरलं डाळ खिचडी करायची, पण नंतर मग म्हणलं नको मसाले भात बनवून घेते. तर मग नंतर चाललं होतं मसाले भाताची तयारी. तर चला असाच येळ गेलेला आहे माझा स्वयंपाक करण्यात, खाण्यात, मजा मस्ती करण्यात. असं माहेरी आलं की असंच असतं. आईलाही थोडीशी मदत होते मी आले की, नाहीतर आईनं खूप 2 महिने खूपच मेहनत, म्हणजे म्हणतात ना माझा जेवढा भार लोड होता तेवढा 2 महिने आईने घेतलेला आहे. तर चला इथंच व्हिडिओचा आपण आता एंड करूया. असेच साधे सिंपल व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. असा सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टची गरज आहे. जसं आतापर्यंत प्रेम करत आलाय तसंच प्रेम करत राहा, साथ द्या. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth. Thanks for watching. आणि म्हणताना भातामध्ये आत्ताशी फक्त परतायला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला काही मसाले भात आता मी पूर्ण दाखवीत नाही, कारण आताशी मी.